हत्ती पाळण्याची ताकद आहे. हा कोल्हापूर जिल्हा आहे. अंबानी, तुला मी एवढं सांगू इच्छितोय, तुझ्या घरात तुला कोणाला सांभाळा होत नसलं तर आम्हाला सांग. आम्ही एक नव्हे चार चार सांभाळण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तुला कोणाला सांभाळायला होत नसलं तर तुमच्या घरातल्यांना पाठव, त्यांना सांभाळायची ताकद आमची आहे. हत्तीची काय गोष्ट घेऊन बसलास? तेव्हा ताबडतोब कायद्यानं असू दे नाहीतर ब- बेकायद्यानं, कुठल्याही परिस्थितीत आम्ही हत्ती आणूसपर्यंत हा लढा कोणत्याही परिस्थितीत थांबवणार नाही.
हे अंबानीचं जे वनतारा जंगल आहे हे एका हातावर मोजण्याइतकं वर्षाचं आहे आणि हे नांदणी मठ जे आहे हे आमचा सातशे वर्षापूर्वीचा मठ आहे आणि इथं असे हजारो हत्ती आम्ही पाळून मोठे केलेले आहेत. आणि जे आमची हत्ती महादेवी हत्ती जी आहे ती माणसाळू हत्ती आहे. हे जे हत्ती तुम्ही बघितला ते अंबानीचा जो घरातला हत्ती आहे त्याच्यापेक्षाही चांगला संस्कार असलेला हत्ती आहे. आपण पहिला अंबानीला एवढं सांगतो की तुझ्या घरातल्या हत्तीला जरा चांगला संस्कार दे आणि आमच्या संस्कारी हत्ती जी आहे ती आण. हे कोल्हापूर आहे, हे कोल्हापूर आम्ही की नाही तिथं घुसून आम्ही हत्ती आणणार म्हणजे आणणार, सोडणार नाही, लक्षात ठेवायचं.
अखिल मराठा समाज देखील आज या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल सध्याच्या ह्या माधुरी हत्ती बाबतच्या मागणीबाबत?
तुम्हाला माधुरीच आवडली काय? दुसरी कोण आवडाल नाही? हा, आमची माधुरी आहे ती वनतरामध्ये राहणार नाही ती. आणि व आम्ही वनतरात आम्ही आणणारच हत्ती. हत्ती हा आमचा दैवत प्रकार आहे. हा, लोकांच्या भावना खेळू नका. हत्ती हा परत द्या, नाहीतर शेवटी आम्हाला जबरदस्ती आणावं लागणार.
हत्ती आणण्यासाठी काय प्रयत्न करणार?
हत्ती आणून लाखो मोर्चा जाऊन वनतारा आम्ही प- फोडून आम्ही आणणार हत्तीला पुन्हा, आणि हत्ती आ- परत येणारच. असं कोल्हापूर आहे ते. हा.
प्रभात बोल. स्वस्ती श्री जिनसेन भट्टाचार्य भट्टारक संस्थान मठ नांदणीचा महादेवी उर्फ माधुरी नावाचा हत्ती सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वनतारा हत्ती संगोपन केंद्र जामनगर गुजरात येथे हलवण्यात आला आहे. याबाबत जनमानसात याचा तीव्र संताप व्यक्त होत असून हा हत्ती मठाला पुन्हा परत मिळावा यासाठी सर्वत्र आंदोलने, पदयात्रा सुरू आहेत. आज गडहिंग्लजमध्ये जैन बांधवांच्यासह आजरा चंदगड भागातील सर्व धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात आमचा हत्ती परत मिळावा, नांदणीची शान आमची जान माधुरी हत्ती, माधुरी परत आलीच पाहिजे अशा आशयाचे फलक घेऊन सहभागी झाले होते. त्यावेळी जैन मुनिश्री विजयसागर महाराज यांचं आशीर्वचन झालं. आजच्या आंदोलनासाठी सर्व धर्मीय व सर्व पक्षीय नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यावेळी सर्वांनी संतप्त भावना व्यक्त करत येत्या गणेशोत्सवाच्या आत आमची माधुरी नांदणीस परत आली पाहिजे, अन्यथा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील असा इशारा दिला. तर एकूणच माधुरीबाबतची जनभावना लक्षात घेऊन शासनाने याविषयी त्वरित पावले उचलावीत आणि माधुरीला परत आणावे अशी आग्रही मागणी केली. आता माधुरी परत कधी येणार हे पाहणे मात्र औत्सुक्याचे ठरणार आहे. जैन मठातील जो माधुरी नावाचा हत्ती होता तो तो आज वनतारा या गुजरातमधील प्राणी संग्रहालयाने आज जोर जबरदस्तीने नेला. त्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात असंतोषाचं आणि निषेधाचं वातावरण पसरलेलं आहे. सगळीकडे याचे निषेध आंदोलन चालू आहे. आज गडहिंग्लजमध्ये सुद्धा याचं निषेध आंदोलन सुरू आहे. गडहिंग्लजमध्ये सुद्धा जैन समाजासह सर्व गडहिंग्लजकर नागरिक रस्त्यावर उतरत आहेत. आपण पाठीमागे बघू शकता, सर्व जैन समाज फरारी पेठेत एकत्र रस्त्यावर उतरलेला आहे. सगळीकडे सगळीकडे निषेध आंदोलन चालू आहे. आता गडहिंग्लजमधील संतोष चिपडे हे जे नागरिक आहेत ते आपल्यासोबत बोलणार आहेत. पाहूयात काय म्हणतात. संतोष, काय सांगाल? आज माझं नावाचा हत्ती घेऊन गेलेला आहे वनतारा या खासगी प्राणी संग्रहालय आहे, त्याचबरोबर लोकांची जनभावना या भडकलेल्या आहेत, काय सांगाल?
प्रथमतः मी एवढं सांगू इच्छितोय की महाराष्ट्र ही संतांची आणि वीरांची भूमी आहे. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक संत आणि अनेक वीर होऊन गेले. या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अनेक चांगली चांगली मंदिरे, अनेक मठं आहेत, ज्या मठांची शेकडो आणि हजारो वर्षापूर्वींची परंपरा आहे. असाच एक नांदणीतील जैन मठ आहे, त्याला जवळपास एक सातशे वर्षाची परंपरा आहे आणि त्या मठामध्ये सातशे वर्षापासून हत्ती पाळण्याची एक परंपरा आहे. पण सध्यामध्ये पेटा ही संस्था आणि अंबानी यांनी एकत्रित येऊन एक डाव करून खोटा आव आणला की या मठामध्ये या हत्तीची व्यवस्था व्यवस्थित करता करत नाहीत, असा खोटा आव आणून या हत्तीला वनतारा म्हण वनतारा या अभयारण्यात याच्या गुजरातमध्ये हलवण्यात आलं. म्हणजे हा पूर्णपणे महाराष्ट्रातील मठामध्ये जो पूजा अर्चा होते आणि हत्तीला एक पाळलं जातं, त्याच्यावर एक मोठा अन्याय करण्याचं काम या अंबानीने आणि या पेटानं केलेलं आहे. त्या विरोधात परवा दिवशी कोल्हापुरात एक भव्य मोर्चा झाला. सर्व जाती सर्व धर्मातील लोक ना भूतो ना भविष्यती असा मोर्चा या कोल्हापुरात झाला आणि त्याच अनुषंगानं आम्ही देखील गडहिंग्लजमध्ये आज इथं गडहिंग्लज, आजरा, चंदगडमधील समस्त नागरिक एकत्र येऊन प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं एकत्र जमलेलो आहोत. मागं जो ज्योतिबा डोंगरावर हत्ती होता त्याचं देखील निवेदन पेटानं देऊन त्या हत्तीला केरळच्या जंगलात हलवण्यात आलं आणि एक दोन ते तीन वर्षात त्या हत्तीचा देहांत झाला. अशा वाईट परिस्थितीत म्हणजे या हत्तींना माणसाळलेलं असते, माणसात राहायची सवय या हत्तींना झालेली असते आणि त्यांना नेऊन कुठं जंगलात लांब सोडायचं आणि त्यांचा हाल करायचं आणि त्यांना मारून टाकायचं. स्वतःच्या फायद्यासाठी अंबानीनं आपल्या स्वतःच्या जंग तयार केलेल्या जंगलामध्ये ज्याच्यातून तो स्वतः पैसे कमवणार आहे अशा जंगलामध्ये या आमच्या माधुरी हत्तीला घेऊन गेलेला आहे आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत आम्ही परत आणणार म्हणजे आणणार. स्वतःच्या हत्तीसाठी, स्वतःच्या छोट्या हत्तीच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आमचा हत्ती तुम्ही घेऊन जाता. अरे या मठाला एक नवा असली शंभर हत्ती शांत बसणार नाही, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संतोष, त्याच संतोष त्याच पद्धतीने मी आता प्रांत ऑफिसच्या कार्यालयासमोर समोर येताना बघितलं, तिथं बॉयकॉट जिओ नावाची मोहीम आता आपण सध्या सुरू करणार आहोत असं समजलंय. तिथं एअरटेल आणि वोडाफोनचे जे कंपन्या आहेत त्यांनी स्वतःच्या छत्र्या लावलेल्या आहेत. काय सांगाल?
शंभर टक्के या रिलायन्सला बॉयकट हे केलंच पाहिजेत आणि जो जिओचा कार्ड आहे तो तर पोर्ट करून दुसऱ्या कंपनीमध्ये घेणारच. जिओची जे जे उत्पादन आहे, जिओ रिलायन्स मॉल आहे, जिओ परत रिलायन्स पेट्रोल पंप आहे, याची पुढची मोहीम त्याकडे आहे. आणि मी सरकारला या माध्यमातून सांगू इच्छितोय की कोल्हापूर जिल्ह्यातली कायदा आणि सुव्यवस्था जर बिघडली तर त्याचे जबाबदार आम्ही राहणार नाही, त्याचे संपूर्ण जबाबदार हे अंबानी राहतील. तेव्हा तुम्ही लवकरात लवकर जिल्हा आपल्या जिल्हा प्रमुखांना म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना पण निवेदन करतो की लवकरात लवकर याच्यात तोडगा काढा आणि हत्ती परत आणा, नाहीतर आम्ही एकदा कायदा हातात घेतलो तर पुढे मागे बघणार नाही आणि याची जबाबदारी आमची असणार नाही, एवढंच मी सांगतो.
धन्यवाद सर.
आहे तो संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न बनलाय. तो एका कुठल्या जातीचा, धर्माचा किंवा एखाद्या कुठल्या एका मठाचा प्रश्न नसून तो संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न झाला. सगळ्यात महत्त्वाचं, आज जैन धर्मियांचं ते मठ म्हणून जैन धर्मी आम्ही म्हणतो, पण कर्नाटकामध्ये करिसिद्ध मठ आहे, करिसिद्ध मंदिर आहे जे आमच्या धनगर समाजाचं आहे, तिथंही आज तातडीनं रॅपिड ॲक्शन फोर्ससारखं बेंगलोरला हायकोर्टमध्ये आज एक तारीख चालवली, त्याही हत्तीवर आता प्रश्न आलेला आहे. अशा सगळ्याच मठांमधल्या सगळ्याच मठांच्या हत्तीवर किंवा तशा तत्सम जनावरांच्यावर हा प्रश्न उपस्थित होणार आहे. पण कोल्हापूरची जनता एक न्याय मार्गानं ज्या पद्धतीनं ह्या प्रश्न उचलून धरते त्याचं संपूर्ण देशाला अनुकरण करावं लागतं आणि देशाला शेवटी का होईना नमतं घ्यावं लागतं. अशा पद्धतीचं हे कोल्हापूरचं आंदोलन नक्कीच यशस्वी होणार आणि आम्ही आमची ही अस्मिता असलेली माधुरी जी आहे ती आम्ही परत आणण्यात यशस्वी होऊ. त्याचबरोबर इतर मठांच्या मध्ये जो आता प्रश्न निर्माण झाला आहे त्यासाठीही आमच्या सगळ्यांचा आणि तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा त्यांना असणार आहे. आणि यापुढचा लढा जर हे ऐकत नसतील तर महामहिम राष्ट्रपतीजींना आमचं साकडं असेल की आमच्या ह्या लोकभावनेचा आदर करून आमच्या या अस्मितेला मान देऊन त्यांनी त्या त्या बारा बाराशे वर्ष ज्या धर्मनिरपेक्ष असल्या मठांमध्ये ज्या ज्या पद्धतीने हे धार्मिक उत्सव चालतात त्या उत्सवाला ते आड येता कामा नये अशा पद्धतीचे ते निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे. तेव्हा आम्हाला महामहिम राष्ट्रपतीजींना माझं स्पष्ट साकडं असेल की हा हत्ती आम्हाला परत द्या.
स्वाती, नांदणी मठातील जो माधुरी नावाची हत्तीण होती त्याला वनतारा प्राणी संग्रहालयाने घेऊन गेलेला आहे, काय सांगाल?
नांदणी मठाकडे जो माधुरी हत्ती पस्तीस वर्ष त्यांनी अतिशय प्रेमानं त्याचं सांगोपन केलेलं होतं आणि त्या हत्तीने सुद्धा ह्या मठाची पस्तीस वर्ष अतिशय प्रेमपूर्वक सेवा दिलेली होती. ही कोल्हापूर जिल्ह्याची माधुरी हत्ती ही अस्मिता आहे. त्या हत्तीला वनतारामध्ये नेऊन सोडून त्या मठावर आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व धार्मिक लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे या सरकारला की त्यांनी तातडीनं निरो निर्णय घ्यावा आणि सुप्रीम कोर्टात आपलं म्हणणं सादर करावं. कारण एवढा क्षोभ म्हणजे एका हत्तीनीला वनतारामध्ये नंतर जनक्षोभ इतका कोल्हापूर जिल्ह्यात आठ किलोमीटरची रांग कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यावर कार्यालयावर मोर्चा घेऊन येते, म्हणजे लोकांच्या भावना किती तीव्र आहेत, जनक्षोभ किती मोठा आहे आणि या माधुरी हत्तीनीवर लोकांचं प्रेम किती आहे ह्याची जाणीव आता सरकारला झाली असेल. त्यांनी सुप्रीम कोर्टाला निवेदन करावं आणि हत्तीला तातडीनं या पुन्हा नांदणी मठात आणावं आणि हत्तीला पुन्हा मठाच्या स्वाधीन करावं अशी विनंती मी करते.
स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक महासभा नांदणी मठ या ठिकाणी गेली बाराशे वर्षांपेक्षा अधिक हत्ती पाळण्याची परंपरा आहे. जैन धर्मामध्ये हत्तीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक धार्मिक विधीसाठी हत्ती हा खूप शुभ मानला जातो. याचबरोबर अहिंसा परमोधर्म हे आमच्या जैन धर्माचं परम पवित्र असं ब्रीद वाक्य आहे. जो समाज एखादी मुंगीसुद्धा मारताना विचार करतो किंवा मारत नाही, एखादं अदृश्य सुद्धा पाण्याच्या रूपातून आपल्या पोटात जाऊ नये म्हणून पाणीसुद्धा आम्ही चाळून गाळून घेतो, असा समाज एखाद्या हत्तीनीवरती अत्याचार करू शकतो का? हे सर्वसामान्य जनतेला सुद्धा, सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा कळतं. आमची ही माधुरी ही हत्तीन नव्हती, ही आमची आस्था होती, आमचं प्रेम होतं. तिच्यावरती तिनं जो लावलेला लळा आहे, आता तुम्ही जर पाहत असाल तर वय वर्ष तीन पासून वय वर्ष ब्याण्णव वर्षापर्यंतच्या अगदी सर्व समाजातील, सर्व स्तरातील, सर्व वयोगटातील लोकांनी आज मागणी केलेली आहे की आमची माधुरी हत्तीने आम्हाला परत करा. महामहिम राष्ट्रपतींना आमची विनंती राहील. आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, त्यांचा निर्णय तो त्यांनी त्यांच्या ठिकाणी कशा पद्धतीने घेतला माहिती नाही, पण आमची एक श्रावक म्हणून आमची या महामहिम राष्ट्रपतींना आर्त हाक आहे. मी मुद्दाम म्हणतो आर्त हाक आहे. आर्त हाक याचा अर्थ खूप मोठा आहे. आमची द आमच्या या हत्तीनीवरती दया करावी आणि आमची माधुरी हत्तीने आम्हाला परत करावी. सर्व जीव प्राणी मात्रांवरती प्रेम करणारा हा समाज आहे आणि सर्वात महत्त्वाचं ही माधुरी हत्तीन आता किंवा हे महादेवी ही आता एका समाजाची राहिलेली नाही, ती सर्व समाजाची राही झालेली आहे. सर्व समाजाच्या तिच्याबद्दलचा प्रेम भावना आज व्यक्त होत आहेत. सर्व समाज आज तिच्यासाठी एकवटलेला आहे. या जनभावनेचा विचार करून आपण महामहिमनी या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि ज्या संस्थांमधून ही माधुरी हत्ती घेऊन गेलेली त्या नांदणी मठाला ही हत्तीन परत करावी, एवढी या मोर्चाच्या संबंध संदर्भातून किंवा या माध्यमातून आमची विनंती राहील. एक श्रावक या म्हणून मी विनंती करतोय, या सर्व समाजातील लोकांनी जो आज हा उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, काहींनी बोलून व्यक्त केलेल्या आहेत, काही न बोलून व्यक्त केल्या आहेत, काही सहभागी होऊन केलेल्या आहेत, प्रत्येकाच्या भावनेचा तुम्ही मान सन्मान राखावा आणि या माधुरीला परत द्यावं, एवढीच हात जोडून विनंती राहील.
त्याच पद्धतीने आपण या सर्व नागरिकांच्या प्रतिक्रिया बघतो आहोत. त्यांनी सांगितलेलं आहे की अतिशय संतप्त आणि वाईट भाषा भावना नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात हा हत्ती परत देणं शासनाला गरजेचं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके.